नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण खमण ढोकळा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय सरळ साधी सोपी प्रोसेस सांगितलेली आहे. घरच्याच साहित्यात बनवून तयार होणार आहे. घरच्याच भांड्यांमध्ये आपण तयार करणार आहोत. बघू शकाल किती छान स्पंजी जाळीदार हा ढोकळा इथे बनवून तयार झालेला आहे. रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. मस्त असा मऊ लुसलुशीत खमण ढोकळा आपला तयार झालेला आहे. काय सुंदर दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही. तर हा खमण ढोकळा कसा करायचा त्यासाठी पटकन आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे एक बोल घेतलेला आहे मी. तर या बोलमध्ये आपल्याला जे पोहे खाण्याचे चमचे असतात ते चमचे 2 भरून आपल्याला 2 चमचे दही यामध्ये घालून घ्यायचे. दही व्यवस्थित आंबटसर असायला हवं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. 1 टेबलस्पून यामध्ये आपल्याला पिठी साखर न घालता अशी जी नॉर्मल साखर येते तीच घालायची. ती घातल्यामुळे जाळी ढोकळ्याला अतिशय सुंदर पडते. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता हे मिक्स करून झालं की इथे अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे. तर यामधलं थोडं थोडं करत आपल्याला पाणी घालायचं आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित मस्त. तर यामधलं अर्ध पाणी इथे मी वापरलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा साधारण आलं आणि मिरचीचा ठेचा घालायचा. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची. हे पण मिक्स करायचं आहे, पण त्याआधी चिमूटभर यामध्ये हिंग घालायचा. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित परत एकदा मस्त. आता यामध्ये आपल्याला छान जाळी पडावी ढोकळ्याला म्हणून 1 टेबलस्पून इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. जो 0 नंबरचा चिरोटी रवा येतो तोच घेतला आहे, तो घालायचा. म्हणजे असं केल्याने ना रवा जेव्हा आपण घालतो तेव्हा ढोकळ्याला जाळीसुद्धा अतिशय सुंदर पडते. मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये 1 कप आपल्याला बारीक बेसन घालायचं आहे. जाडसर बेसन घालायचं नाही, बारीकच बेसन असायला हवं. 1 कप बेसन घालायचं. मिक्स करून घेऊयात सुरुवातीला व्यवस्थित. आणि आता गरज असेल तसं तसं यामध्ये पाणी घालायचं. अर्धा कपच पाणी लागणार आहे, त्याच्यावरती आपल्याला पाणी लागत नाही. तर बघू शकाल हे मिश्रण आता घट्ट आहे आणि गुठळ्या व्यवस्थित ह्याच्या मोडलेल्या आहेत बेसनाच्या. आता थोडं थोडं परत यामधलं आपल्याला पाणी घालायचं आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. अजिबातही कुठेही बेसनाच्या गुठळ्या अजिबातही होऊन द्यायच्या नाहीत. छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकाल छान असं मी इथे मिक्स करून घेतलं. आणि आता महत्त्वाची स्टेप, हे छान असं फेटून घ्यायचं साधारण 3 ते 4 मिनटं. या कन्सिस्टन्सीचं हे तुमचं बॅटर इथे बनवून तयार झालं पाहिजे. अजून एक ट्रिक ती म्हणजे चमच्यावर हे मिश्रण घेतलं आणि बोटाने जर आपण असं बाजूला केलं तर हे एकमेकांमध्ये मिक्स होत नाहीये, म्हणजेच आपलं बॅटर व्यवस्थित बनवून तयार झालं. आता यामध्ये 1 टीस्पूनच फक्त आपल्याला तेल घालायचं आहे. 1 कप बेसनासाठी 1 टीस्पून यामध्ये तेल घालायचं.
त्यांनी जाळीसुद्धा छान पडते आणि मऊ लुसलुशीत ढोकळा बनवून तयार होतो. झाकण ठेवूयात आणि 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवून घेऊयात, जेणेकरून ह्याच्यातला रवासुद्धा छान फुलून येईल. आता ज्या भांड्यामध्ये तुम्हाला हा ढोकळा करायचा आहे त्याला तेल व्यवस्थित सगळीकडून ग्रीस करून घ्यायचं किंवा बटर पेपर जरी तुम्ही वापरला तरीसुद्धा चालू शकतं. तर ह्या भांड्यामध्ये मी करणार आहे, त्याला सगळीकडून तेल लावून घेतलं. आणि दुसरी पद्धत ती म्हणजे आपण करणार आहोत ग्लासामध्ये. जो स्टीलचा सगळ्यांच्या घरामध्ये ग्लास असतो तोच इथे मी घेतलेला आहे. ह्याला पण छान असं तेल व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे बेसिकली आपण दोन भांड्यांमध्ये हा ढोकळा आज बनवून तयार करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने ग्रीस करून घेतलं. आता 20 मिनिटं रेस्ट होण्यासाठी हे बॅटर ठेवलेलं होतं. परत एकदा एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात आणि छान आता साधारण 5 ते 7 मिनिटं असं फेटून फेटून घ्यायचं. ही स्टेप अतिशय गरजेची आहे, तरच ढोकळा छान मऊ लुसलुशीत हलका फुलका होतो आणि जाळीसुद्धा अतिशय सुंदर पडते. हे बघा, तसा 5 ते 7 मिनिटं छान असं मी खलवून घेतलं आणि बघू शकाल छान असे ह्यावरती बुडबुडे आलेले आहेत. ही स्टेप अतिशय गरजेची आहे, छान बुडबुडे येणं गरजेचं आहे. आता इन्स्टंट करतोय तर इथे 1 टीस्पून इनो फ्रूट सॉल्ट यामध्ये मी घालून घेतेय. 1 कप बेसन असेल तर 1 कपच आपल्याला, सॉरी 1 टीस्पूनच आपल्याला इथे इनो फ्रूट सॉल्ट लागणार आहे. यावरती 1 चमचाभर फक्त लिंबाचा रस यावरती मी घालून घेतलेला आहे. मिक्स करून घेऊयात. एकाच डिरेक्शनमध्ये फिरवत हे मिक्स करायचं, ओव्हर मिक्स करायचं नाही. हे बघा अशा पद्धतीने. आता हे मिक्स करून झालं की लगोलग हे आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे त्याच्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं. अजिबातही यामध्ये वेळ घालवायचा नाही, नाहीतर मग ढोकळा फुलत नाही. आता ह्या भांड्यामध्ये घालून घेतलं. आता ग्लासामध्ये सुद्धा हे मिश्रण आपण घालून घेऊयात. अर्धा ग्लासच फक्त भरायचं, वरपर्यंत भरायचं नाही किंवा भांड्यात करणार असाल तर भांडं पूर्ण भरायचं नाही, अर्धच भरायचं. आता यावरती छान काश्मीरी रेड चिली पावडर घालून घेऊयात, जेणेकरून हा ढोकळा दिसण्यास छान दिसेल. आता इथे एक जाळी घेतलेली आहे, यावरती हे दोन्ही पण भांडी आपण ठेवून घेऊयात. झाकण ठेवायचं आणि साधारण 15 ते 20 मिनिटं छान मीडियम आचेवरती वाफवून घ्यायचं. मध्ये अजिबातही ढोकळा उघडून बघायचा नाही. 15 ते 20 मिनिटं झाले, आता चेक करूयात आपण. ग्लास यामध्ये मावत नव्हता म्हणून ग्लास दुसऱ्या कढईमध्ये मी वाफवायला ठेवलेला आहे आणि बघू शकाल काय सुंदर हे ढोकळे छान असे मस्त फुलून वरती आलेले आहेत. जर आपण काटा चमचा घालून बघितला तर क्लीन येतोय, म्हणजेच व्यवस्थित हे ढोकळे आपले शिजलेले आहेत किंवा वाफवून झालेले आहेत. आता बाहेर काढून घेऊयात आणि संपूर्ण गार करून घेऊयात. आता हा ढोकळा ग्लासातला संपूर्ण गार झालेला आहे, तर ह्याच्या कडा आपण सोडवून घेऊयात. ऑलरेडी ह्याच्या कडा सोडवून आलेल्याच आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आणि एका प्लेटवरती असा उपडा करून व्यवस्थित काढून घेऊयात. बघू शकाल इझिली निघतोय आणि लुक ॲट दिस, काय सुंदर ह्याला जाळी पडलेली आहे आणि किती सुंदर हा दिसतोय ढोकळा. बघू शकाल अगदी मार्केटमध्ये आपल्याला जसा मिळतो अगदी तसाच हा ढोकळा बनवून तयार होतो, चवीला सुद्धा तसाच लागतो. तर आता ह्या भांड्यातला सुद्धा गार झालेला आहे, तर या भांड्यातला ढोकळा सुद्धा आपण कडा सोडवून घेऊयात आणि काढून घेऊयात. हे बघा, असं टॅप करायचं आणि इझिली हा ढोकळा निघून येतो. वाव, जबरदस्त दिसतोय. बघू शकाल जाळी बघू शकाल काय सुंदर आलेली आहे. दोन्ही पण ढोकळ्यांना अतिशय सुंदर इथे जाळी आलेली आहे. अतिशय सुंदर झालेला आहे, फ्लफी झालेला आहे, मऊ लुसलुशीत झाला आहे. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेलं आहे, अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. आता कट देखील करून घेऊयात. मस्त इझिली कट होतोय, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त जबरदस्त झालेला आहे हा ढोकळा. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. आता हा ग्लासातला जो ढोकळा आहे तो सुद्धा आपण कट करून घेऊयात. मस्त बघू शकाल इझिली हा ढोकळा कट होतोय, काहीच त्रास होत नाही. तुम्हाला दाखवते सुद्धा एक पीस मी. वा, जबरदस्त. तर बघू शकाल जाळी किती सुंदर पडलेली आहे आणि किती मऊ लुसलुशीत अतिशय सुंदर हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. आता तडका देऊन घेऊयात. तर तडका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले. यामध्ये आधीच आपण सुरुवातीला मिरच्या तळून घेऊयात. मिरच्या तळून झाल्या बाजूला काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. मस्त, कारण ढोकळा असेल तर मिरची खाण्यास अतिशय सुंदर लागते. आता त्याच तेलामध्ये 1 चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं, पाव चमचा हिंग घालायचा, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं यामध्ये घालून घ्यायची. गॅस संपूर्ण बंद करायचा आणि साधारण 1 ते 2 चमचे आपल्याला यामध्ये पांढरी तीळ घालून घ्यायचे आणि हा चुरचुरीत तडका या ढोकळ्यावरती आपण घालून घेऊयात. आहा, जबरदस्त, काय सुंदर दिसतोय हा ढोकळा. बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. मार्केटमध्ये जसा मिळतो अगदी तसाच हा ढोकळा लागतो चवीला. आता यावरतून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरवून घेऊयात आणि मिरच्यांवरती मीठ घालून घेतलेलं आहे. तर इथे आपला मस्त हा ढोकळा बनवून तयार झाला. जरूर करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल ह्याची खात्री आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.